नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे कोकणशाहीच्या आजच्या राजकीय विश्लेषणात्मक चर्चेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतोय. आपल्यासोबत आज आहेत कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर. साईनाथजी, काय सांगाल, संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे ती Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाची, पण अजूनही महायुतीकडून या उमेदवार मतदारसंघाचा उमेदवार अजूनही जाहीर करण्यात आलेला नाही. काय विश्लेषण कराल?
चिन्मय, खरं तर आजच्या या विशेष चर्चेच्या निमित्तानं महत्वाचा प्रश्न तू पहिल्यांदाच विचारलाय. या ठिकाणी या चर्चेच्या सुरुवातीलाच आपण खरं तर या विश्लेषणात्मक चर्चेचं जे टायटल दिलंय ते असं, Ratnagiri sindhudurgaत महायुती देणार हुकमी एक्का आणि गाफील उबाठाला बसणार दणका. एकूणच चिन्मय, खरं तर भारतीय जनता पार्टीकडनं पहिल्या दोन याद्या जाहीर झाल्या. अपेक्षित होतं की दुसऱ्या यादीमध्ये Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघातून नेमकं निवडणुकीच्या रिंगणात कोण उतरणार आहे यांचं नाव जाहीर होईल, परंतु या अपेक्षेवरती सर्वच कार्यकर्त्यांच्या अपेक्षा होत्या, पण या अपेक्षेवरती पाणी पडलं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आता सर्वांच्या नजरा ज्या चिन्मय लागून राहिल्यात ना, या नजरा भारतीय जनता पार्टीच्या तिसऱ्या यादीकडे लागून राहिल्यात. खरं तर Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदेची शिवसेना सांगते की या भागातली जी जागा आहे ही आम्हालाच मिळाली पाहिजे. भारतीय जनता पार्टीकडनं सांगितलं जात आहे ही जागा आम्हालाच मिळाली पाहिजे. खरं तर हा तिढा आहे आणि हा तिढा नेमका सुटणार कधी याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत असतानाच अगदी थोड्या वेळापूर्वीच बातमी आली की उद्या म्हणजे शनिवारी दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. आता ही पत्रकार परिषद होण्यापूर्वीच अर्थात तिसरी यादी जी आहे ती आज सायंकाळपर्यंत नाहीतर उद्या सकाळी म्हणजे शनिवारी सकाळी जाहीर होईल अशी अपेक्षा आहे. चिन्मय, खरं तर महायुतीचा आतापर्यंत उमेदवार दिलेला नाहीये आणि आपण दिलेल्या टायटलनुसार Ratnagiri sindhudurg जिल्ह्याच्या या एकूणच लोकसभा मतदारसंघात महायुती हुकमी एक्का उतरवणार आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीकडनं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं नाव चर्चेत आहे. प्रमोद जठार जे Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आहेत आणि मागील काही महिन्यात त्यांनी अक्षरशः पायाला भिंगरी लावून Ratnagiri लोकसभा मतदारसंघ जो आहे हा अक्षरशः पछाडून काढलाय. त्याचप्रमाणे मागील काही दिवसांपूर्वी sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री जे आता कॅबिनेट मंत्री देखील आहेत आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं सुद्धा नाव चर्चेत आणलं गेलेलं होतं. खरं तर भारतीय जनता पार्टीकडनं ही सर्व नावं चर्चेत येत आहेत. चर्चेत असताना शिवसेने शिंदेची जी शिवसेना आहे त्यांच्याकडनं उदय सामंत यांचे जे बंधू आहेत किरण उर्फ भैया सामंत यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये.
एक गोष्ट या ठिकाणी जर आपण पाहिली भारतीय जनता पार्टीच्या बाबत, तर भाजपाकडनं सांगितलं जातं की या जागेवरती अधिकार आमचा आहे. याचं कारण असं आहे की एकूणच kokan पट्ट्यामध्ये एकूण सहा मतदारसंघ आहेत, लोकसभा मतदारसंघ पैकी किमान दोन जागा ह्या भाजपाला मिळाव्यात आणि बाकीच्या एकनाथ शिंदेकडे आहेत. त्याचं विश्लेषण यापूर्वी पण आपण केलेलं आहे. या दोन जागांपैकी Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाची जी चिन्मय जागा आहे ना, या जागेमध्ये भाजपाकडनं आजपर्यंत जी नावं चर्चेत आणलीत त्या प्रत्येकाचं विश्लेषण अगदी मिळालेल्या सूत्र राजकीय सूत्रांकडनं मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र चव्हाण काही दिल्लीत जाऊ इच्छित नाहीत अशी माहिती मिळाली आहे. दुसरी गोष्ट, केंद्रीय मंत्री राणे साहेब असतील, नारायण राणे हे आता दिल्लीत आहेत, परंतु लोकसभा लढवण्यास ते इच्छुक नाहीत असं त्यांनी देखील प्रसार माध्यमांसमोर स्पष्ट केलेलं होतं. आणि प्रमोद जठार आहेत, त्यांनी मात्र प्रसार माध्यमांसमोर वारंवार सांगितलं की मी इच्छुक आहे. पण या तीन नावाच्या पलीकडे एक नाव भाजपाकडनं अजूनपर्यंत जाहीर झालं नाही. आता हे एक नाव नेमकं काय असणार आहे ना ते तिसऱ्या यादी स्पष्ट होईल, परंतु हे नाव आहे हे हुकमी एक्का भाजपाचं आहे आणि जाणीवपूर्वक भाजपानं हे नाव जाहीर केलं नसावं, या नावाची चर्चा घडली नसावी असा कयास मात्र राजकीय वर्तुळामध्ये चिन्मय एकूणच वर्तवला जातोय. मागील दोन दिवसापासून त्या नावाची चर्चा Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे. एकूणच हे नाव म्हणजे जो हुकमी एक्का आपण म्हणतोय भाजपाचा, हा भाजपाचा हुकमी एक्का प्रत्यक्षामध्ये ते नाव त्या यादीमध्ये येईल का आणि अर्थातच त्यांना ती जागा मिळेल का हे यादी स्पष्ट झाल्यानंतरच आज सर्वांच्या समोर येईल. पण अशा पद्धतीचा हुकमी एक्का जर भाजपानं उतरवला तर गाफील राहिलेल्या उबाठाला मात्र चिन्मय शंभर टक्के हा दणका समजला जातोय. याचं कारण असं आहे, आपण जर मागील काही घटनाक्रम चिन्मय पाहिला तर उबाठा शिवसेनेचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे यांनी मागील कित्येक महिन्यांपासून अगदी त्यांची यात्रा झाली, मधल्या वेळेत उद्धव ठाकरे sindhudurgचा दौरा देखील झाला, चिपळूणमध्ये काल उद्धव ठाकरे गुहागरमध्ये होते. उद्धव ठाकरेंनी kokan लक्षवेधी केलंय, कोकणावरती लक्ष प्रामुख्याने लक्ष केंद्रित केलंय. काही करून त्यांना कोकणावरती पुन्हा एकदा म्हणजे Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघावर उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा त्यांच्या शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे. या उद्देशानं उद्धव ठाकरेंनी संपूर्ण Ratnagiri sindhudurg जो लोकसभा मतदारसंघ आहे चिन्मय, हा लक्ष या मतदारसंघावरती केंद्रित केला. त्यामुळे त्यांचे दौरे होत आहेत, स्वतः आदित्य ठाकरेंचा दौरा होतोय, विनायक राऊत जे विद्यमान खासदार आहेत हे तिसऱ्या टर्मसाठी पुन्हा एकदा रिंगणात उतरणार आहेत. अगदी त्यांच्या प्रचाराचा नारळ असेल किंवा त्यांच्या प्रचाराचा जो बिगुल असेल, हे हल्लीच विनायक राऊत यांची लेखाजोखा, त्यांनी मागील दहा वर्ष केलेल्या कार्यक्रमाचा लेखाजोखा, ह्याच्यामध्ये त्यांनी हा प्रचाराचा नारळ फोडलाय म्हणायला हरकत नाही. स्वतःच्या प्रचाराचा एकूणच बिगुल वाजवलाय असं म्हणायला हरकत नाही. खरं तर चिन्मय, भाजपानं हा जर हुकमी एक्का उतरवला तर निश्चितच जी तीन नावं चर्चेत होती, ज्या तीन नावांच्या विचारामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना होती की या तीन पैकी एक उमेदवार असतील, परंतु जे नाव चर्चेत आलंच नाही आणि ज्या नावाचे मागील दोन दिवसापासून या मतदारसंघामध्ये चर्चा सुरू आहे ते नाव जर प्रत्यक्षात उतरलं तर निश्चितच गाफील राहिलेल्या उबाठाला हे चॅलेंज असणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे. चिन्मय
म्हणजे परीक्षेत जसं ज्या टॉपिकचा आपण अभ्यास करत नाही आणि त्याच टॉपिकचे प्रश्न जसे परीक्षेत येतात तशी चर्चा उबाठा शिवसेनेची होऊ शकते. आता तुम्ही म्हणालात भाजप आपला हुकमी एक्का उतरवेल, पण नेमका हा हुकमी एक्का कोण असू शकतो, तुम्हाला काय वाटतं?
चिन्मय हे राजकीय विश्लेषण खरं तर मी करत असताना, या राजकीय विश्लेषणाच्या पुढे जात असताना तुम्ही जो प्रश्न आता विचारलात की हा हुकमी एक्का कोण असेल, मी या चर्चेच्या निमित्तानं जाणीवपूर्वक हे नाव दर्शकांना सुद्धा सांगणार नाही, कारण की ही चर्चा संपूर्ण Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघात सुरू आहे, त्या नावाची चर्चा सुरू आहे, परंतु हे नाव जाणीवपूर्वक सांगणार नाही, कारण त्याचं कारण इतकंच आहे, उत्सुकता सर्वांची शिगेला पोचली आहे आणि उत्सुकता शिगेला पोचलेली असताना उत्सुकता शिगेला पोचलेली असताना अगदी आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीच भाजपाची तिसरी यादी जाहीर होणार आहे आणि या यादीमध्ये भाजपाकडनं हा हुकमी एक्का उतरवला जातो की प्रमोद जठार यांना संधी मिळते की राणे नारायण राणे जे आहेत ते स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, हे चित्र स्पष्ट होणार आहे. चिन्मय
बरं, या मतदारसंघामध्ये लढण्यासाठी उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे देखील इच्छुक होते. इकडे भाजपमधून नारायण राणे म्हणतायत की भाजपचाच उमेदवार असणार आहे. एकीकडे नारायण राणेंचं पण नाव चर्चेत होतं, रवींद्र चव्हाण, प्रमोद जठार असतील किंवा इथून भैया सामंत असतील, पण उद्या नेमका वेगळाच बॉम्ब फुटण्याची शक्यता आहे का, तुम्हाला काय वाटतं?
<laughs> चिन्मय मी अगदी आपण आपल्या त्या विश्लेषणाचं मगाशी मी बोलल्याप्रमाणे टायटलही तेच दिलंय की हुकमी एक्का भाजपा उतरवू शकते. त्याच्यामुळे उद्या जो काही आज संध्याकाळी म्हणा उद्या म्हणा दिवसभरात जी काही भाजपाकडनं तिसरी यादी समोर येईल त्यानंतर मात्र हा बॉम्ब फुटणार आहे, नेमकं काय होणार आहे हे चित्र स्पष्ट होणार आहे. उत्सुकता मात्र शिगेला पोचणार. या प्रत्येक गोष्टीच्या घडामोडीवरती, राजकीय घडामोडीवरती प्रामुख्यानं कोकणशाहीची राजकीय सूत्र ही स्ट्रॉंग आहेत चिन्मय, हे तुम्हा सर्वांनाही माहिती आहे, आपल्या कोकणशाहीच्या दर्शकांनाही माहिती आहे, कोकणशाहीपर्यंत जी काही राजकीय माहिती पोचते ही थोडीशी अगोदर पोचते आणि ती आपण आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. त्याचमुळे आता हा स्पेशल लाईव्ह चर्चा जी आहे ही आपण विश्लेषणात्मक लाईव्ह चर्चा या ठिकाणी करतोय. पण याबाबतचं अधिकृतरित्या शिक्कामोर्तब जे हे ती यादी, तिसरी यादी बाहेर आली ना तीच होणार आहे चिन्मय.
बरं, नक्कीच. पण आपण जो म्हणताय तो बॉम्ब जर उद्या फुटला तर राजकीय समीकरण कशी बदलतील, तुम्हाला काय वाटतं?
राजकीय समीकरण तर चिन्मय फार घडामोडीनं बदलण्याची शक्यता नाकारता येणार नाही. याचं कारण असं आहे की प्रमोद जठार मागील कित्येक वर्ष या sindhudurg जिल्ह्यामध्ये काम करतायत, प्रामाणिकपणे काम करतायत आणि ते आमच्या सर्वांच्या पत्रकारांच्या समोर देखील आहे. जठारांची इच्छा आहे की त्यांनी लोकसभा निवडणूक लढवावी, परंतु भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडनं एक असतं लक्षात घ्या, इथं मला लढवायची इच्छा आहे किंवा मला निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणूक लढवायची नाही हे भाजपामध्ये चालत नाही. भाजपामध्ये वरना आदेश आला की तुमची इच्छा असो अथवा नसो तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणात उतरायचंच आहे. ही भाजपा पक्षाची आतापर्यंतची काम करण्याची पद्धत आहे. जठारांना संधी भेटावी अशी जठारांची इच्छा आहे, परंतु आता जर आपण चर्चा करतोय की बॉम्ब उद्या फुटेल असं तुझं म्हणणं आहे, हा बॉम्ब फुटल्यामुळे राजकीय समीकरण किती बदलतील, त्याऐवजी राजकीय समीकरण किती ताकदीने पुढे जातील हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. चिन्मय, भैया सामंत म्हणजे राणेंनी अगदी काही दिवसांपूर्वीच उदय सामंत यांची भेट घेतली. राणेंचा जेव्हा Ratnagiri दौरा होता त्यावेळी भैया सामंत यांनी राणेंची भेट घेतलेली. त्यानंतर राणे नारायण राणे केंद्रीय मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी अवघ्या दोन दिवसापूर्वीच वर्षावर दाखल झाले होते अशी सुद्धा आपल्यापर्यंत माहिती आहे. एकूणच या सर्व भेटीघाटींमागे नेमकं दडलंय काय याचं सुद्धा आजच्या चर्चेमध्ये चिन्मय विश्लेषण होणं तितकंच महत्वाचं आहे. या भेटींमधनं राणे नेमकं मांडू काय इच्छित आहेत आणि आता राणेंनी तर स्वतः सांगितलं की मी इच्छुक नाहीये, मग या भेटीगाठी नेमक्या कोणत्या गोष्टींसाठी चालल्या हे सुद्धा सर्वांच्या समक्ष येणं गरजेचं आहे. अर्थातच सर्वांसमोर ते येतंय म्हणूनच का होईना कदाचित मागील दोन दिवसांपासून चर्चा सुरू आहे की काय, मतदारसंघात फिरत असताना या सर्व चर्चा कानावरती पडतायत, त्यामुळेच नेमका भाजपाचा हुकमी एक्का कोण असणार आहे हे चित्र मात्र भाजपाची तिसरी यादी जी बाहेर येईल चिन्मय त्याच वेळी स्पष्ट होईल, एवढं मात्र या ठिकाणी ठामपणे सांगतो. त्या ठिकाणी भाजपा हा हुकमी एक्का उतरवणार की प्रमोद जठारांना संधी देणार की स्वतः नारायण राणे या रिंगणामध्ये उतरणार, या प्रश्नाचं उत्तर मात्र त्या यादीमध्येच आणि यादीनंतर स्पष्ट होईल हे सुद्धा निश्चित आहे. चिन्मय,
बरं, ही आताची लोकसभेची निवडणूक आहे, ती राणो राणे कुटुंबीय असेल, सामंत कुटुंबीय असतील, सगळ्यांच्याच प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि एका बाजूला विनायक राऊत सुद्धा आपल्या हॅट्रिकची तयारी करतायत, दोघांच्याही प्रतिष्ठेची निवडणूक या ठिकाणी आहे. पण भैया सामंत जे आहेत ते देखील या निवडणुकीसाठी इच्छुक होते. सर, जर त्यांना तिकीट समजा मिळालं नाही तर पुढे कसं होणार, नेमकी काय समीकरण बदलतील यामुळे?
नाही, काही समीकरण चिन्मय फार मोठी लोकसभा निवडणुकीत बदलणार नाहीत, कारण की महायुती आहे आणि या महायुतीमध्ये ही महायुती फक्त Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघापुरती नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या संपूर्ण राज्यामध्ये ही युती आपल्याला पाहायला भेटते. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अर्थातच भारतीय जनता पार्टी या दोघांमधली ह्या महायुती असल्यामुळे इकडे लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना अर्थातच उदय सामंत, भैया सामंत, समजा भाजपाचा उमेदवार या ठिकाणी या महायुतीच्या माध्यमातून या लोकसभा मतदारसंघात दिले गेले तर अर्थातच त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी, त्यांचे विचार पसरवण्यासाठी महायुती म्हणून उदय सामंत आणि अर्थातच किरण सामंत म्हणजे सामंत बंधू यांना पक्षाच्या निष्ठेप्रमाणे, पक्षाच्या ध्येयाप्रमाणे काम करावं लागणार आहे. पण अर्थातच हे काम करत असताना पुढे जाऊन विधानसभा येत आहेत, त्यामुळे या विधानसभेमध्ये सुद्धा काही चित्र बदलू शकेल का याबाबत सुद्धा आत्ता बोलणं कितपत उचित आहे माहिती नाही, म्हणून त्या जास्ती पुढच्या विश्लेषणात न जाता चिन्मय, या लोकसभा निवडणुकीत जो कोण उमेदवार भेटेल, मग तो शिंदेचा असेल, भाजपाचा असेल, महायुती म्हणून दोघांनाही एकत्र काम करावं लागणार आहे तो उमेदवार निवडून आणण्यासाठी, कारण की तू बोलल्याप्रमाणे ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. स्वतःच्या हॅट्रिकसाठी विनायक राऊत जंगजंग पछाडतायत, जंगजंग पछाडतायत, प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचतायत हॅट्रिक साधण्यासाठी. मग विनायक राऊत विरुद्ध नेमकं समोर कोण याबाबतचं चित्र नक्की स्पष्ट होणार आहे. ते चित्र कधी स्पष्ट होतं याची आतुरता मात्र प्रत्येकाची आता शिगेला पोहोचली आहे चिन्मय. त्यामुळे ही आताची जी निवडणूक आहे ही अर्थातच तितकीच प्रतिष्ठेची परस्परांसाठी ठरली आहे एवढं निश्चित आहे चिन्मय.
बरं, मागच्या वेळी मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये सावंतवाडीमधून दीपक केसरकर असतील किंवा Ratnagiri मधून सामंत बंधू विनायक राऊत यांच्या पाठीशी होते, पण यावेळी मात्र दोघेही विनायक राऊत यांच्या पाठीशी नाहीत. याचा नेमका काय फटका बसू शकतो का विनायक राऊतांना?
निश्चित चिन्मय, आता एकूणच हे जर राजकीय गणित आपण घालायला गेलो किंवा याच्यामध्ये मतांची गणित आहेत तर मतांच्या गणितामध्ये विनायक राऊत हे एक लाख पंच्याहत्तर हजार या मताधिक्यानं विजयी झालेले होते. अर्थात एवढं सगळं लीड तोडणं हे सुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी किंवा महायुतीसाठी आव्हानात्मक आहे, परंतु एकूणच जर आपण पाहिलं तर sindhudurg मध्ये आता राणे भाजपामध्ये आहेत, त्यामुळे राणेंची ताकद, भारतीय जनता पार्टीची ताकद, दुसरीकडे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपा यांची युती आहे, त्यामुळे Ratnagiri मध्ये सामंत बंधूंची ताकद, या सर्व ताकद जर एकत्र आल्यात तर निश्चितच विनायक राऊतांसमोर सुद्धा हे कडवं आव्हान आहे, हे नाकारून चालणार नाही चिन्मय. त्याच्यामुळे विनायक राऊत आणि एकूणच इकडची जी महाविकास आघाडी आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर असलेलं राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेसचं काही प्रमाणामध्ये तू ताकद जी आहे ती इथं दिसते, परंतु राष्ट्रवादीचं जर बोलायला गेलं तर शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे या राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते हे सावंतवाडीमध्ये पदाधिकारी मोठ्या संख्येने आहेत. परंतु थेट सांगायचं झालं तर मागील कित्येक दिवस शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कुठे दिसत नाहीयेत, प्रत्यक्ष कामामध्ये फील्डवरती कुठे दिसत नाहीयेत. त्यामुळे एकूणच महाविकास आघाडीची किती ताकद विनायक राऊतांच्या पाठीशी उभी राहणार आहे हे सुद्धा निवडणुकीच्या निकालाच्या अंतिम डेटला समजणार, स्पष्ट होईल. परंतु एकूणच चिन्मय, हे जे राजकीय गणित आपण आणि मतांची गणित जर घातली ना तर या मतांच्या गणितामध्ये विनायक राऊतांसमोर ह्या निवडणुकीमध्ये कडवं आव्हान उभं आहे एवढं निश्चित आहे. परंतु दोन निवडणुकींचा अनुभव आहे, राऊत हे गावागावात पोचलेलं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्यांना विश्वास आहे की यावेळी विजयाची हॅट्रिक आपण साधू. नेमकं काय चित्र घडतंय हे कळेल. खरं तर लक्ष लागून राहिलंय ते एकूणच भारतीय जनता पार्टीच्या तिसरी यादी नेमकी कधी जाहीर होते या तिसऱ्या यादीकडे हे सर्व लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि तिसरी यादी चिन्मय ज्या दिवशी बाहेर आल्यानंतर खऱ्या अर्थानं Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघातील जी निवडणूक आहे ना ही रंगत आलेलं चित्र पाहायला भेटेल एवढं निश्चित
बरं साईनाथ, एक शेवटचा प्रश्न आहे. नारायण केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील किंवा आमदार नितेश राणे असतील, ते ठामपणे म्हणतात की Ratnagiri sindhudurg मधून भाजपचाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. पण एका बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की या ठिकाणी महायुतीचा उमेदवार रिंगणात उतरणार आहे, त्यामुळे सस्पेन्स वाढलेला आहे. काय सांगाल, काय विश्लेषण करा?
आहे. चिन्मय, खरं तर तू आता जो प्रश्न विचारलास ना, अगदी फडणवीस, देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांचा कालच Ratnagiri मध्ये दौरा झाला. आता दौऱ्यामध्ये फडणवीसांनी खरं तर ते मांडलेलं होतं की महायुतीचा उमेदवार असेल, म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या त्या स्टेटमेंटमधनं सस्पेन्स निर्माण होणं साहजिक आहे. परंतु एकूणच पालघर पासून आपल्या या Ratnagiri sindhudurg जिल्ह्यापर्यंतचा थोडासा मतदारसंघाचा अभ्यास केला तर महायुतीकडे नेमक्या जागा, महायुतीतल्या शिंदेच्या शिवसेनेकडे नेमक्या जागा किती आहेत आणि भाजपाकडे किती आहेत हे विश्लेषण सुद्धा या निमित्तानं महत्वाचं आहे. आपण यापूर्वी हे विश्लेषण केलेलं होतं. खरं तर पालघर ते sindhudurg हे एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत चिन्मय. त्यापैकी पालघर जे आहे ते राजेंद्र गावितांकडे आहे. राजेंद्र गावित त्या ठिकाणचे खासदार आहेत. कल्याण डोंबिवलीचे श्रीकांत शिंदे आहेत. पनवेल मावळमध्ये श्रीरंग बारणे, रायगड मध्ये तटकरे आहेत जे अजित पवार गटाचे आहेत. अर्थातच पुन्हा महायुतीमध्ये अजित पवार गट आलेला आहे. रायगडचं तर तटकरे सोडायचे नाहीत. ठाण्यामध्ये राजन विचारे आहेत, जो एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला ठाणे समजला जातो. आता स्वतःचा बालेकिल्ला एकनाथ शिंदे तर काय बीजेपीला देणार नाहीत, हे सुद्धा तितकं सत्य आहे. sindhudurg मध्ये विनायक राऊत आहेत. आता एकूणच या सहा लोकसभा मतदारसंघाचं जर गणित आपण घालायला गेलो चिन्मय पत्रकार म्हणून आणि एकूणच राजकीय विश्लेषण करत असताना या सर्व गोष्टींचा जर हिशोब घालायला गेलो तर एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना दोन गोष्टी कराव्या लागतील. एक तर ठाणं सोडावं लागेल आणि sindhudurgची जागा इकडे द्यावी लागेल, नाहीतर मग sindhudurgवरती त्यांना पाणी सोडून ठाणा घ्यावं लागेल. अशा पद्धतीची अपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची आहे. एकनाथ शिंदे ठाण्यावरती तर पाणी सोडणार नाही, कारण तो स्वतःचा बालेकिल्ला आहे, स्वतःचा बालेकिल्ला आहे. मग अर्थातच राहिली जागा शेवटची एकमेव जी फक्त बीजेपीला मिळू शकते ती आहे Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाची. म्हणूनच बीजेपी, तू मगाशी नावं घेतल्याप्रमाणे अगदी आमदार नितेश राणे असतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, प्रमोद जठार असतील किंवा भाजपाचे जे स्थानिक इकडचे सर्व पदाधिकारी आहेत, या सर्वांचं म्हणणं आहे महायुती आहे ना, मग महायुतीतली एक तरी जागा भाजपाला मिळून दे, ही अपेक्षा त्यांची काही चुकीची आहे असाही त्यातला अर्थ होत नाही. एकूणच महायुती म्हणून हे सर्व कोकणातील जर भाजपानं ही सुद्धा Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाची जागा शिंदेच्या शिवसेनेला सोडली तर भाजपाकडनं स्वतःच्या पायावरती स्वतःच दगड मारून घेण्यासारखी परिस्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही चिन्मय. संपूर्ण कोकणात भाजपाचा लोकसभेचा उमेदवारच नाही, ही परिस्थिती नाकारता येणार नाही. त्यामुळेच कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचाच उमेदवार असावा. चिन्मय, खरं तर तिसरी यादी जी आहे भाजपाची ही आता जाहीर होईल आणि या तिसऱ्या यादीमध्ये Ratnagiri sindhudurgमध्ये महायुती देणार हुकमी एक्का.
भाजपाकडलाच ही उमेदवारी भेटावी यासाठी भाजपा आग्रही आहे. ते का आग्रही आहे त्याचं सुद्धा मी विश्लेषण या चर्चेच्या निमित्तानं केलंय. त्यामुळे तिसऱ्या यादीमध्ये हुकमी एक्क्याचं नाव हे भाजपाकडनं दिलं जाईल आणि अर्थातच गाफील राहिलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला हा दणका ठरेल, अशा पद्धतीची चर्चा मात्र या Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे, एवढं निश्चित आहे. चिन्मय.
धन्यवाद साईनाथजी. तर या ठिकाणी महायुतीकडून नेमका कोणता हुकमी एक्का उद्या निवडणूक रिंगणात उतरतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे, परंतु त्यासाठी आपल्याला उद्यापर्यंत वाट पाहावी लागेल. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या या राजकीय विश्लेषणात्मक चर्चेमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.